गाव करील ते राव काय करील? श्रमदानातून साफसफाई केली ग्रामस्थांनी. झाडाझुडपांच्या विळख्यातून स्मशानभूमी मुक्त. ग्रामस्थांनी श्रमदानातून स्मशानभूमीची साफसफाई केली आणि झाडाझुडपांच्या विळख्यातून स्मशानभूमीला मुक्त केलं. प्रशासनाकडून दुर्लक्षित आणि मजरे ग्रामस्थांनी केलेला उपयुक्त उपक्रम लक्षात घेता गाव करील ते राव काय करील असा गमतीदार सवाल लोक उपस्थित करतात. चंदगड तालुक्यातील मजरे कार्वे गावात मृतांवर अंत्यसंस्कार करण्यासाठी लोकांसाठी त्रासदायक बनलं होतं. स्मशानभूमीला झाडाझुडपांनी वेधलं होतं. आता या विळख्यात स्मशानभूमी होती. प्रशासनाचे या समस्येकडे दुर्लक्ष होतं. अखेर ग्रामस्थांनी श्रमदानातून स्मशानभूमीची साफसफाई केल्यानं हा चर्चेचा विषय बनलाय. या लोकोपयोगी उपक्रमात दिनकर बोकडे, बसवंत कार्वेकर, विलास बोकडे, गोपाळ बोकडे, ज्योतिबा बोकडे, बापू बिर्जे, रमेश बोकडे, संभाजी बोकडे, दयानंद बिर्जे, दत्तू हाजगुळकर, सोमान्ना पवार, ओमान्ना हाजगुळकर, अनंत बोकडे, परशुराम बोकडे, रमेश बोकडे पाटील, परशुराम वेसणे, गोपाळ बोकडे, प्रकाश बोकडे, महेश पवार, महेश बोकडे यांनी पुढाकार घेतला. स्मशानभूमीनं मोकळा श्वास घेतल्यानं ग्रामस्थात समाधान आहे. दुसऱ्या बाजूला मजरे कार्वे गावापासून 2 किलोमीटर अंतरावर स्मशानभूमी आहे. तिथं जाण्यासाठी रस्ताच नाही. पावसाळ्यात तर मृतदेह ट्रॅक्टरमधून न्यावा लागतो. स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता होण्याची गरज आहे. लोकप्रतिनिधी आणि कार्यकर्ते या रस्त्यासाठी पाठपुरावा करतील अशी आशा ग्रामस्थांची आहे. Anveshan Live न्यूजसाठी चंदगडहून तातोबा गावडा.